नमस्कार मित्रांनो, मी Gayatri Nemade, Durga scholar maths guide आपले मनापासून हार्दिक स्वागत. मित्रांनो, 4 फेब्रुवारी 2024ला मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा संपन्न झाली होती आणि आपण इयत्ता चौथीचा मराठी आणि सेमी माध्यमाचा जो पेपर आहे, पेपर 2 मधला इंग्रजी विषय, तर त्याची संभाव्य उत्तरसूची बघत आहोत. चला तर मग आपण लगेच बघूयात ते प्रश्न कोणते होते आणि त्यांची उत्तरं काय होती. विभाग पहिला इंग्रजी विषय, एकूण प्रश्न होते 25 आणि त्याला प्रत्येकी 2 गुण म्हणजे 50 गुणांची ही प्रश्नपत्रिका होती. तर पहिला प्रश्न बघूया. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे की टोटल पिक्चर्स मधून आपल्याला एम लेटरने सुरुवात होणारे एकूण करेक्ट ऑप्शन किती आहे. तर बघा एक, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक पहिलं. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे एम लेटर पासून सुरू होणारे स्पेलिंग जे असेल ते एकूण संख्या आहेत 5. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे choose the correct greeting from the option. आपल्याला याच्यामध्ये जे दिलेलं आहे तर ह्याचं उत्तर आहे आपल्याला before leaving hospital he said get well soon, पर्याय क्रमांक 3 हे त्याचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे करेक्ट ऑप्शन आपल्याला समसंबंध दिलेला आहे नो स्मेल, तर हे काय करतं, तर याचा संबंध आहे आपल्याला पर्याय क्रमांक म्हणजे याचं डिटेलमध्ये स्पष्टीकरण जर बघायचे असतील तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तत्पूर्वी फक्त आपण पटापट उत्तरं बघणार आहोत की करेक्ट उत्तरं काय होते. तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 बघा, चूज the alternative. आपल्याला punctuation correct mark use wrongly चुकीचे जे केलेलं आहे तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे तर त्याचं उत्तर अपोजिट वर्ड्स विचारलंय पण इनकरेक्ट पेअर विचारलेली आहे, चुकीची जोडी निवडायची आहे, तर ती आहे पर्याय क्रमांक 2 ची. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. 6 नंबरचा क्वेश्चन आहे. 6 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 7 नंबरचा प्रश्न आहे. 7 नंबर मध्ये आपल्याला पझल दिलेला आहे आणि ते ओळखायचं, त्याचं नाव ओळखायचं आहे, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 डॉग. त्यानंतर आठवा प्रश्न जो दिलेला होता, see the picture and describe the given picture, हे कसलं चित्र आहे ते ओळखायचं होतं, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर नववा प्रश्न जो दिलेला आहे तर नवव्या प्रश्नाचं उत्तर दिलं होतं choose the correct rhyming words आपल्याला शोधायचं आहे. तर याप्रमाणे तिघांचे रॅमिंग वर्ड्सची आपल्याला काय करायची आहे, योग्य पर्याय निवडायचा आहे आणि तो आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतरचा 10वा प्रश्न जो दिलेला आहे आपल्याला योग्य योग्य आपल्याला मंथचं नेम लिहायचं आहे, तर म्हणजे तयार होणाऱ्या महिन्याचं चुकीचं नाव जे असेल ते शोधायचं आहे. तर त्यामध्ये चुकीचं आहे पर्याय क्रमांक 3 हे त्याचं चुकलेलं उत्तर. पण आपलं नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, म्हणजे करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक 4.
त्यानंतर 11 योग्य उत्तर आहे.
आता हे कसं आलं, काय आलं, हे सगळं डिटेलमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये आपण स्पष्टीकरण बघणार आहोत. पण प्रत्येकालाच घाई आहे की मला किती मार्क्स मिळाले, माझे किती उत्तरं बरोबर आहेत, म्हणून आपण पटापट फक्त याची संभाव्य उत्तर सूची देत आहोत. डिटेलमध्ये स्पष्टीकरण पुढच्या व्हिडिओमध्ये आहे. जास्तीत जास्त मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा त्यांची उत्तरं तपासून बघता येतील. प्रश्न क्रमांक 12चं उत्तर आहे आपल्याला डायरेक्शन बिटवीन साऊथ आणि वेस्टमध्ये असलेली जी डायरेक्शन आहे, दिशा आहे, ती शोधायची होती आणि त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 13 नंबरचा प्रश्न आहे, एकवचनी आणि अनेकवचनी, सिंग्युलर आणि प्लुरल वर्ड्स आपल्याला इनकरेक्ट, चुकीचा असलेला शोधायचा आहे आणि ती जोडी आहे पर्याय क्रमांक 1 ची. त्यानंतर 14 नंबरचा प्रश्न आहे, आपल्याला यामध्ये प्रश्न विचारलेला आहे की या संवादावर जो प्रश्न विचारलाय, how many total types of punctuation marks use in above conversation, किती पंक्च्युएशन मार्क्स वापरले गेले आहेत, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 15 नंबरचा प्रश्न आहे, तर यामध्ये आपल्याला परमिशन घेणारं वाक्य कोणतं आहे की जिच्यावरून आपल्याला परमिशन घेण्याचा बोध होतो, तर तो आहे पर्याय क्रमांक. जर तुम्हाला डिटेलमध्ये जर स्पष्टीकरण हवे असतील तर _exam हे आपलं यूट्यूब चॅनल आहे, तर यावर पूर्ण याचेच डिटेलमध्ये स्पष्टीकरणांचा व्हिडिओ अपलोड केला जाईल.
मित्रांनो, याचे
तर नक्कीच तुम्ही mathsguide हे सुद्धा चॅनल काय करा, सबस्क्राईब करा आणि हे सुद्धा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे वेगवेगळे नवनवीन व्हिडिओज आणि डिटेलमध्ये स्पष्टीकरण दोन्ही हिच्यावर टाकले जातील वेगवेगळ्या याचे मराठी आणि इंग्रजी माध्यमाचे. तर नक्कीच तुम्ही दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओज जे येणार आहेत उत्तर सूच्यांचे स्पष्टीकरणांसकट विथ एक्सप्लेनेशन, तर ते बघता येतील. चला तर आपण पुढचा 16 नंबरचा प्रश्न, 16 नंबरचा क्वेश्चन आहे. हिच्यात आपल्याला find a correct word related given word, म्हणजे हे जे शब्द दिलेले आहेत त्याच्या संदर्भात आपल्याला काय करायचं आहे की उत्तर शोधायचं आहे. या नंबर्सला काय म्हणतात, तर त्याला म्हणतात कार्डिनल नंबर, पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 17 नंबरचा प्रश्न आहे, आपल्याला विचारलेला आहे करेक्ट Constructed from underline words, यापासून आपल्याला करेक्ट वर्ड करायचं आहे. कन्स्ट्रक्टेड म्हणजे शॉर्ट फॉर्ममध्ये करायचं आहे. तर त्याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4 हे त्याचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर 18 नंबरचा प्रश्न बघा, Find the incorrect set of the word, म्हणजे चुकीची आपल्याला जो सेट दिलेला आहे तो निवडायचा आहे आणि तो आहे पर्याय क्रमांक 3चा. हे चुकीचा पूर्ण गट दिलेला आहे. त्यानंतर 19 नंबरचा क्वेश्चन जो दिलेला आहे त्याच्यात आपल्याला complete the following meaningful word बनवायचं आहे. याच्यापासून शब्द स्पेलिंग पूर्ण करायचे आहेत आणि त्याचा योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक 4. मित्रांनो, मराठी आणि सेमी माध्यमाची प्रश्नपत्रिका सेमच आहे इंग्रजीची. तर तुम्ही किती प्रश्न तुमचे बरोबर आले, किती मार्क्स मिळाले हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. आणि याचे डिटेलमध्ये उत्तर हेच का आले, असेच का आले हे जर बघायचं असेल तर नक्कीच माझे दोन्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि पुढचे मराठीचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल, गणित इंग्रजीचा व्हिडिओ बघितला नसेल, संभाव्य उत्तर सूची, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्यावरून तुम्ही नक्कीच तो बघून आपापले मार्क्स काढू शकता, उत्तर चेक करू शकता. पुढचा प्रश्न आहे 20 नंबरचा. यामध्ये दिले तो punctuation marks use in given which, म्हणजे कोणतं पंक्च्युएशन मार्क्स याच्यामध्ये यूज केलेलं आहे, तर ते आहे पर्याय क्रमांक 3 हे त्याचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर 21 नंबरचा प्रश्न बघा. आपल्याला अल्टरनेट ॲडव्हर्टाइजमेंट दिलेली आहे, जाहिरात दिली आहे आणि त्याच्यावर आधारित प्रश्न विचारलाय. Find the wrong option related the given advert, म्हणजे चुकीचा जो पर्याय आहे तो आपल्याला निवडायचा आहे जो जाहिरातीशी संबंधित नाही. तर यामध्ये आपल्याला ह्याचं जे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 हे त्याचं अगदी योग्य उत्तर आहे. त्यानंतर 22 नंबरचा आहे complete the motto, motto complete करायचा आहे, तर याच्यासाठी आपल्याला हे येईल. त्यानंतर 23 आणि 23 ते 25 साठी आपल्याला सूचना दिलेली आहे, म्हणजेच काय दिलेलं आहे, उतारा दिला, पॅसेज दिलेला आहे आपल्याला आणि या उतार्यावरून आपल्याला प्रश्न विचारायचे आहेत. उतारा न वाचता आपण डायरेक्टली उत्तर बघणार आहोत. 23 नंबरचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे the sea is very dash dash, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हे करेक्ट उत्तर आहे. 24 नंबरचा प्रश्न आहे, तर आपल्याला याच्यामध्ये दिलेला आहे की कोणते प्राण्यांचं Which is not mention, कोणते प्राणी तिच्यामध्ये दिलेले नाहीत किंवा आपल्याला तिच्यामध्ये नावं आलेले नाहीत ते विचारलेलं आहे. तर यामध्ये पर्याय क्रमांक 4 हे त्याचं उत्तर आहे. आणि इंग्रजी या विषयाचा पेपरमधला शेवटचा क्वेश्चन 25 नंबरचा प्रश्न आहे, 25 नंबरचा, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. याप्रमाणे मित्रांनो आपण संपूर्ण उत्तर सूची बघितलेली आहे. याप्रमाणे तुम्ही तुमचे मार्क चेक करा की तुमचे किती प्रश्न बरोबर आले, किती मार्क्स मिळतात आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्यांची उत्तरं तपासता येतील. ही संभाव्य उत्तर सूची आहे, याचं डिटेलमध्ये स्पष्टीकरण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लगेचच बघणार आहोत. मराठीची आणि इंग्रजी, गणित, बुद्धिमत्तेचे जे आपण संभाव्य उत्तर सूची बघितले त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर ते व्हिडिओ तुम्ही बघून आपापले मार्क चेक करा. चला तर आपण भेटूयात गणिताच्या उत्तर सूचीकडे.